नाशिक शहरातील गंगापूर धरणाच्या कुशीत निसर्गरम्य हिरवाई सावरगावच्या हद्दीत गंगापूर रोडवरील गंमत जम्मत हॉटेलच्या मागे असलेल्या अतिशय प्राचीन अशा संगमेश्वर महादेव मंदिरात दरवर्षीप्रमाणे काल श्री हनुमान जन्मोत्सवाचा सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पहाटेपासून श्री हनुमंतरायाचे विधिवत पूजन अर्चन करीत हनुमान चालिसा पठणात विविध धार्मिक कार्यक्रमांनी श्री हनुमान जन्मोत्सवाच्या सोहळ्याला प्रारंभ झाला. सकाळपासून अनेक भाविक भक्तांनी श्री हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने विविध धार्मिक पूजा विधीसाठी तसेच दर्शनासाठी उपस्थिती लावली होती. विशेष म्हणजे या श्री हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने काही भाविक भक्तांच्या वतीनं हरिभक्त परायण सूर्यवंशी महाराज तसेच हनुमंत भक्तांच्या हस्ते आयुर्वेदात बहुउपयोगी असलेल्या विविध झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. तर भाविक भक्तांच्या सहकार्याने श्री संगमेश्वर महादेव देवस्थानच्या वतीनं श्री हनुमान भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. धार्मिक तीर्थक्षेत्र असलेल्या संगमेश्वर महादेव मंदिराच्या तीर्थस्थळावर पहिला कुंभमेळा पार पडला. मात्र या कुंभमेळ्यात शैव आणि वैष्णव साधूंच्या वादात हजारो साधू मरण पावले. तेव्हापासून शैव साधूंचा कुंभमेळा त्र्यंबकेश्वरला साजरा करण्यात येतो, तर वैष्णव साधू महंतांचा कुंभमेळा पंचवटीच्या गंगेवर करण्याची प्रथा सुरू झाली. गंगापूर धरण बांधण्याच्या आधी हे संगमेश्वर महादेव मंदिर या भागातील संपूर्ण पंचक्रोशीतील अनेक गावातील कुटुंबियांचे कुलदैवत होते. मात्र काळाच्या ओघात धरणांमुळे अनेक गावे विविध ठिकाणी विस्थापित झाली. तसेच हे प्राचीन धार्मिक तीर्थक्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिरे काही काळ विस्मृती आड झाले. अशा विविध घटनांचा साक्षीदार आणि प्राचीन धार्मिक वारसा असलेला या तीर्थक्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिराच्या पाच एकर क्षेत्रावर श्री हनुमान काल भैरवनाथ अशी विविध मंदिरे असल्याची माहिती हरिभक्तपरायण सूर्यवंशी महाराज यांनी दिली. तर उद्योजक जगदीश काबरा, प्रकाश गोतरणे यांनी हनुमान जन्मोत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज <clears throat> Hanuman जयंती हनुमान जयंती असला कारणाने तसंच सर्व उत्सव सालाबादाप्रमाणे आम्ही नेहमी करत असतो. त्या कारणाने वार्षिक हनुमान जयंती आम्ही संगमेश्वर महादेव मंदिरात दरवर्षीप्रमाणे <clears throat> साजरी होते. तसंच नाशिक नाशिक गंगावरे, सावरगाव, गंगापूर, नाशिक आजूबाजूचे पंचक्रोशीतील समदे भाविक <clears throat> इथे येतात व प्रत्येक भाविक आपल्या स्वइच्छेने इथं अन्नदान देतात. त्या अन्नदानातून आम्ही महाप्रसादचं आयोजन करतो. समदेजण इथं <clears throat> महाप्रसादाचा लाभ घेतात आणि एकदम आनंद आणि उत्साहाने हनुमान जयंती आम्ही साजरी करत असतो. नाशिककरांना माझी एक नम्रची विनंती आहे. अतिप्राचीन महादेवाचे शंभू पिंड आहे. अतिप्राचीन असल्या कारणाने गंगापूर धरणाच्या पायथ्याशी जवळ असल्या प्रत्येक नाशिककरांनी ह्या मंदिराला भेट द्यावी. तसंच इथं काळभैरव मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, मुंजोबाचं मंदिर आहे. असं आपल्याला जे आपल्या मनात जो काही भावनाचा देव असेल समजे इथं देव आहेत, त्याच्यामुळे ह्या प्राचीन मंदिराला प्रत्येकाने भेट द्यावी. आपलं प्राचीन एक संगमेश्वर मोठं इथं पूर्वीचा मोठा इतिहास आहे. इथं कुंभमेळा भरायचा. त्याच्यानंतर जे आपल्या शिवलीला अमृतमध्ये हजारो बारा हजार साधू जे त्यांचं युद्ध झाल्यानंतर तर ते हीच भूमी आहे पहिली आपली नाशिकची. कुंभमेळ्याचं पहिलं स्थान जर म्हटलं जातं आपल्या नाशिकचं, ते हीच. मी ज्या ठिकाणचा तुम्हाला पत्ता देतो तर तेच आहे. येताना गंगापूर गावातून पुढे आ येताना गंमत जम्मत हॉटेल आहे, त्याच्या शेजारी जी I T college आहे, तिथं आपल्या मंदिराची पाटी लावलेली आहे. संग अतिप्राचीन संगमेश्वर महादेव मंदिर असं आत यायचं आहे प्रत्येकाने आणि आपल्या मंदिराला भेट द्यावी आणि आपलं मनोकामना पूर्ण होतील अशी पवित्र आणि एकदम चांगलं स्थान आहे आपल्या शिव शिवभक्तांना. समजा समजा नाशिककरांना मी ही नम्र विनंती, समध्यांनी इथं येऊन भेट द्यावी. हर हर महादेव. राम कृष्ण हरी, राम कृष्ण.
जय श्रीराम. हनुमान जयंती के उपलक्ष्य में सबको हार, हार्दिक इच्छा, हार्दिक शुभकामनाएं.
नमस्कार, मी प्रकाश हिरामन गोरतोरणे, पोलीस पाटील, सावरगाव. सालाबादाप्रमाणे याही वर्षी हनुमान जयंतीच्या दिवशी जो पूजेचा मान आहे तो आम्हालाच आम्हीच करतो आणि तो आम्हालाच मिळाला ह्याही वर्षी. तर सर्वांना सांगायचा उद्देश असा आहे की हे आपलं प्राचीन काळातील संगमेश्वर मंदिर आहे आणि जागृत देवस्थान आहे. तर आम्ही इथे दरवर्षीप्रमाणे इथे येतो आणि इथे यात्रा पण भरती. तसेच आमचे संजीव महाराज आहे. संजीव महाराज या ठिकाणची देखरेख एकदम व्यवस्थित करते, पूजा आरती वगैरे एकदम व्यवस्थित चांगल्या प्रकारे करतात आणि इथलं वैशिष्ट्य खूप छान आहे. तसेच सिटीमधून पण काही लोकांना अजूनपर्यंत काही गोष्टीची माहिती नव्हती, इथली त्या मंदिराची माहिती नव्हती. आता लोकांना जसे जशी माहिती होती तसे तसे लोक या मंदिरामध्ये दर्शनाला येतात आणि दर्शनाचा लाभ घेतात. आपल्या नाशिकवासियांना सांगाल की सर्वांनी ह्या मंदिरामध्ये यावा, दर्शनाचा लाभ घ्यावा.
एवढीच मी यांना विनंती करतो. जय हनुमान.
सावरगाव येथील ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली हरिभक्त परायण सूर्यवंशी महाराज दैनंदिन पूजाविधी तसेच व्यवस्थापनाचे कार्य पार पडत आहे. विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांसह सुप्रसिद्ध उद्योजक जगदीश काबरा, सौ सुशीला काबरा, ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव गोतरणे, विश्वस्त ॲडव्होकेट स्वप्नील गोतरणे, अर्जुन तागड, धीरज ठाकूर, रूपचंद खरादे, संजय गोतरणे, प्रकाश गोतरणे, पोलीस पाटील मीनाताई गोतरणे, मनोहर गोतरणे, गणेश निमसे, बालाजी पानसे, विक्रम निगळ आणि मित्रपरिवार आदींसह भक्त परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.